चला तर मैत्रिणींनो, सुप्रभात आता परत. आणि आता आपण पेरूचं झाड बघणार आहे. बघा, छान छान पेरू आहे.
कुठे पेरू शोधा आता, पेरू कुठे आहेत झाडाला. बघा पेरू, तर इकडे पण आहेत, इकडे मोठे आहेत, पक्ष्यांनी खाल्लेत. हे बघा पेरू, हा पक्ष्यांनी खाल्ला, हा काढून टाकू आपण. आणि हे आहेत बघा मोठे, किती मोठा पेरू आहे. तर आपण हे काढूया पेरू सगळे. ते पण पक्ष्यांनी खाल्लाय पेरू. हा आहे पिकलेला. अजून एक आहे, हा जरा कच्चा आहे. खूप मोठे मोठे पेरू होतात. तिकडे पण आहेत. हे एक पेरूचं झाड, हे गुलाबी पेरू आहेत, सगळे कच्चे आहेत. पिकलेले आहेत का बघूया आपण. आ काय खातो का असं? तिथे आहे, बघूया पेरू, ते कच्चे आहेत. पिकलेला खाली कसं पडलाय हे बघा. हा गुलाबी पूर्ण पिकलेला पिकून पडला खाली. हे छोटे छोटे आहेत पेरू आहे, पण कच्चे कच्चे आहेत सगळे. पिकलेले सगळे पक्षी खाऊन टाकतात. आपण शोधूया पिकलेले पेरू, दुसऱ्या झाडाला असते. सगळा चिखल झालाय, पाऊस पडून गेलाय रात्री. हे चिखल आहे खूप. खूप छान पेरू असतात, गुलाबी होतात ते. त्या झाडाजवळ जाऊया, बघूया.
चिक्कूचं झाड आहे, ह्याला पण नाही आले अजून चिक्कू. हे गायांचं गवत. हे आंब्याचं झाड. बघूया ह्याला पेरू आहेत का ह्या झाडाला. आहे त्याला. एकच मोठा दिसतोय पिकलेला. खाल्लाय पक्ष्याने. तर आपण नाही खाऊ शकत आता हा. आत्ताच खाल्लाय पक्ष्याने. किती मोठा पेरू आता पिकलेला आहे ना. एकदम फ्रेश पेरू होता. पक्षी थोडं खातात आणि टाकून देतात. इकडे आहे दोन आहेत, कडक आहेत. आपल्याला चिखलातून जाता येणार नाही तिकडे त्या साईडला बघायला पेरू. मोठे मोठे पेरू आहे, पक्षी खाऊन टाकतात. इकडे सगळं चिखल आहे. आपण रिटर्न जाऊया. सगळं चिखल आहे इथे. ते पाणी साठलंय. हे आवळ्याचं झाड आहे, ह्याला अजून आवळे नाही आलेत. सगळं चिखल. किती मोठा पेरू आहे पण कच्चा आहे तो, कच्चाच. आदिरा फिरते. एक बघ पेरू बघ आदिरा.
पेरूची झाडं खूप आहे.
हा पिंक आहे. हे बघ, हा आहे ना, हा पिंक कलरचा आहे आतून. तो पडला आता खाली गळून. आणि हे सगळे हिरवे आहेत.
खालची नको घेऊस.
हा आत्ताच पडला आता पिकलेला.
हा नसेल पिकलेलं.
ते कच्चे आहेत सगळे. बाकी पिकलेले पेरू सगळे पक्ष्यांनी खाल्ले.
शॉपसाठी काढायचं आणि दाखवायचं.
<laughs> तू खाणार नाही का?
मी कशाची खाते तुला माहिती? तुम्हाला माहिती आहे, मी नाही खात.
ती खात नाही पेरू. ती कुठलेच फळं खात नाही.
मला नाही आवडत. ए!
कुठलं फळं खाते का तू?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन खाते. अजून काय खाते?
काही नाही.
हं?
काही नाही.
गवत काढताय तिकडे दीपक आणि ज्योती, छोटा भाऊ आणि बहीण गवत काढतायत ते गायांसाठी. आभाळ आलेले, पाऊस पडेल.
जोराचा पाऊस आहे. चला तर मैत्रिणींना धन्यवाद. तुम्हाला आवडलं असेल तर like and subscribe and share करा आणि धन्यवाद. Thank you.